पण मी अलीकडे बघतो, सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री केला, माझ्याबरोबरही त्यांनी काम केलं, त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीनं बोलतात हल्ली, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात, मी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्याची पुढची फेरी या प्रकारची झालेली पाहिली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची भाषा? समाजामध्ये सगळ्या जातीचे धर्माचे लोक असतात. भारत हे राष्ट्र सगळ्या जातीचे, भाषाच्या, धर्माच्या लोकांचे. इथं हिंदू आहेत, इथं मुस्लिम आहेत, इथं शीख आहेत, इथं ख्रिश्चन आहेत. आणि तुमच्या राज्याच्या एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम समाजाच्या संबंधी या पद्धतीची जाहीर भाषण पुन्हा पुन्हा करतात, त्याला आव्हान घालायचं काम तुम्ही केलं जात नाही. या उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बघावं याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ स्वच्छ आहे की सत्ता ही डोक्यामध्ये गेलेली आहे आणि ज्यावेळी सत्ता डोक्यात जाते, लोक कधीच एक होतात आणि त्यांना त्यांची सत्ता ती दाखवा ही दाखवली तर राहणार नाही. आज ही स्थिती या ठिकाणी.